हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. फ्रेंड्स, प्रत्येक वेळी चांगलं राहून आपल्यासोबत चांगल्या गोष्टी होतात का? सगळ्यांशी चांगलं वागून आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होतात का? आपण प्रत्येकाशी चांगलं वागतो, सगळ्यांशी व्यवस्थित वागतो, कोणाला त्रास नाही देत, कोणाला दुःख नाही देत, कोणाशी वाईट नाही वागत, कोणाचं वाईट विचार नाही करत. या गोष्टीमुळे समोरचा देखील आपल्यासोबत तसा वागतो का? चांगला वागतो का? जर नसेल वागत तर तुम्हीसुद्धा वाईट वागा. तुम्ही बोलत असाल ही का असं बोलते, वाईट वागा ह्यासाठी कधी कधी बघा, जंगलातली सरळ जी झाडं असतात तीच आधी तोडली जातात. वाकडी वाकडी झाडं असतात ती नाही, सरळ जी असतात ना ती झाडं तोडली जातात. सरळ राहू नका, एकदम सरळ राहू नका. लोक फायदा घेतात, लोक फायदा घेणारे तयारच आहेत फ्रेंड्स. त्यामुळे वाईट वागा. वाईट ह्यासाठी वागा, समोरच्या व्यक्तीला वाईट वाटेल, तो काय विचार करतो आपल्याबद्दल हा विचार नका करू. आपल्या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य चांगलं जाण्यासाठी वाईट वागा. कुठे वाईट वागायचं आहे, कसं वाईट वागायचं आहे, भांडायला जायचं नाही आहे, कोणाला काही बोलायला जायचं नाही आहे. IGNORE करा, IGNORE करा गोष्टी. वाईट वागणं म्हणजे भांडणं, समोरच्याला उलटून बोलणं हे नाही. समोरचा व्यक्ती जर आपल्याला बोलतोय, खूप काही बोलतोय आणि आपण त्याच्याशी आपण ह्याआधी खूप म्हणजे चांगलं, खूप खूप छानपैकी जर बोलत असू आणि ती व्यक्ती आपल्याला एकदम हिडीस फिडीस करत असेल, आपला विचार, आपला कदर, आपली कदर नसेल करत, तर काय उपयोग झाला तुमचा त्याच्याशी चांगलं वागून? आपण आपली एनर्जी घालवली, आपला चांगुलपणा आपण त्याच्यासमोर घालवला, काय उपयोग झाला? आपल्याला चांगलं मिळालं का? आपल्याला त्याच्याकडून त्याने आपली आदर केला का, कदर केली का? नाही करत कधी कधी समोरची व्यक्ती. आणि सगळ्यांनाच आपण आवडू का? नाही, सगळ्यांना आपण आवडणार नाही, हे कायम लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण आवडणार नाही आणि सगळ्यांना आवडणं गरजेचंही नाही.
त्यामुळे समोरची व्यक्तीचा जर तुमच्यावरती असर होतो आहे, समोरची व्यक्ती जर तुम्हाला तेवढा मान देत नाही, तुमची तेवढी कदर करत नाही, तर त्या व्यक्तीला पूर्णपणे IGNORE करा. पूर्णपणे IGNORE करा फ्रेंड्स. सोडून द्या. त्या व्यक्तीला मनातून काढून टाका. म्हणजे मायनस करून टाका पूर्णपणे त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून. भांडायचं नाही आहे, काही बोलायचं नाही आहे, कोणत्या प्रकारचा बदला घ्यायचा नाही आहे. IGNORE करा, पूर्णपणे IGNORE करा. जर समोरचा व्यक्ती, जर आपण जर व्यवस्थित वागूनसुद्धा जर समोरची व्यक्ती आपल्याला समजून घेत नाही आहे, व्यवस्थित वागत नाही आहे, कोणतंही नातं असू देत ते, फ्रेंडशिपचं, प्रेमाचं, अजून कोणत्या नातेवाईकांचं, कोणतंही काहीही नातं, सगळ्यांसाठी हे लागू आहे. समोरची व्यक्ती जर आपल्याशी नीट वागतच नाही तर त्या व्यक्तीला पूर्णपणे IGNORE करा. हा विचार नका करू की त्याला काय वाटेल. लोकांचा विचार करणं थांबवा. आपण बरेचदा लोकांचा विचार करतो आणि आपल्या आयुष्याची वाट लावून टाकतो. आपण हा विचार करतो की त्याला काय वाटेल, तिला काय वाटेल. सोडून द्या, नका विचार करू. त्याला काही नाही वाटत, तो आनंदी आहे आपल्या आयुष्यामध्ये. त्रास आपल्याला आहे, समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचा त्रास आपल्याला होतो. त्यामुळे ज्या व्यक्तीमुळे आपल्याला खूप त्रास होतो, त्याच्या वागण्याचा आपल्याला त्रास होतो, तर त्या व्यक्तीला IGNORE करणं खूप गरजेचं आहे. IGNORE करा. तोडून बोलू नका, रागाने बोलू नका, भांडण करू नका, काहीच रिॲक्ट करू नका. Just ignore. काही रिॲक्ट करायची गरज नाही, त्याच्या कोणत्या प्रश्नांची उत्तरं द्यायची गरज नाही. समोरून जर ती व्यक्ती बोलली का असं वागतो, का असं वागते, जस्ट स्माईल द्यायची आपल्याला. काही नाही रे, काही नाही गं, असंच हे उत्तर आपलं असलं पाहिजे. एक्सप्लेन करायला जाऊ नका त्याला, त्या व्यक्तीला एक्सप्लेन करायला जाऊ नका. कालांतराने त्या व्यक्तीला ह्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळतील.
थोडा वेळ गेल्यानंतर त्या व्यक्तीला ह्या प्रश्नांची उत्तरं कायम मिळतील की आपलं वागणं का बदललं, कोणामुळे बदललं, याची त्यांना नक्की जाणीव होतेच आणि होणारच. तुम्ही नका सांगायला जाऊ की तू असा वागलास, अशी वागलीस, त्यामुळे मला असा त्रास झाला. नका, त्याला एवढा भाव देऊच नका. एवढं इम्पॉर्टन्स द्यायचं नाही आहे समोरच्या व्यक्तीला, जर त्या व्यक्तीला आपली कदर नसेल तर. IGNORE करायचं आहे, काहीही रिॲक्ट करायचं नाही आहे. कधी कधी आपण आपला स्वतःचाच अपमान करून घेतो अशा लोकांच्या मागे जाऊन. त्यांना वाटतं हा काय कुठे जाणार आहे, ही कुठे जाणार आहे, हा आपल्याचकडे येणार आहे. हे त्यांचे विचार तुम्ही बदला. माझं पण आयुष्य आहे, दाखवून द्या त्या व्यक्ती. फक्त तूच माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे. जर तुझ्यासाठी मी इम्पॉर्टंट नाही ना, तर माझ्यासाठी सुद्धा तू इम्पॉर्टंट नाही. नातं, रिलेशन, जे काय नाती असतील ते दोघांबद्दल दोन्हीकडून चांगले विचार हवेत. दोन्हीकडून चांगले विचार एकमेकांबद्दल. फक्त एकाचकडे चांगले विचार असून उपयोग नाही. आपणच त्या 100% त्याला सगळं व्यवस्थित त्याच्याशी बोलतो आहे, चांगलं वागतो आहे, चांगलं बोलतो आहे, प्रेमाने बोलतो आहे, त्याची प्रत्येक गोष्ट ऐकतो आहे आणि आपल्याला काय मिळतं आहे बदल्यात? फक्त अपमान. आपला स्वाभिमान आपण गमावून बसतो. का गमवायचा आपण समोरच्या व्यक्तीसाठी आपला स्वाभिमान? आपला अपमान का करून घ्यायचा? नका असं करू. ज्या व्यक्तीमुळे, ज्या माणसांमुळे, मग ते नातेवाईक असू देत नाही तर अजून कोणी असू देत, ज्या व्यक्तीमुळे, ज्या नातेवाईकांमुळे आपल्याला त्रास होतो आहे, आपल्याला कधी कधी माहीत असतं हा नातेवाईक, हा फ्रेंड बाहेर आपल्याबद्दल आपल्या मागून खूप वाईट गोष्टी बोलत असतात.
मग आपल्याला त्या गोष्टींचं खूप वाईट वाटतं. मग अशा लोकांकडे IGNORE करा, पूर्णपणे IGNORE करा. जास्त व्हॅल्यूज द्यायची नाही आपल्याला त्या व्यक्तीला. कशाला व्हॅल्यू द्यायची, कशासाठी व्हॅल्यू द्यायची? IGNORE कराल ना तुम्ही फ्रेंड्स, तर तुमच्या मनाला समाधान वाटेल. तुमच्या मनामध्ये काही येणार नाही की ही व्यक्ती माझ्याशी असंच वागते, तसंच वागते. विषय पूर्णपणे सोडून द्या. त्या व्यक्तीशी हवं तर बोलणंसुद्धा बंद करायची गरज नाही, पण काय करायचं आहे, जेवढ्यास तेवढं बोला, जेवढाच तेवढं बोला. तो बोलेल तेवढंच उत्तर द्या, वरचं वाढीव बोलूच नका तुम्ही. आपण खूप एक्सायटेड असतो बघा आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोलण्यासाठी, सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी, सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी. नका वागू असं. हां, समोरचा पण व्यक्ती जर तुमच्याशी तसा वागतोय, चांगलं वागतोय, तर नक्की चांगलं वागा. पण जर आपल्याला माहिती आहे समोरची व्यक्ती आपल्यासोबत नाही व्यवस्थित वागत, नाही चांगलं वागत, मग तो नातेवाईक असू दे, फ्रेंड असू देत, नाही तर तुमचं जीवाभावाचं कोणी प्रेम असू देत, सगळ्यांसाठी सेम. जिथे आपल्याला व्हॅल्यू नाही तिथे जाऊ नका. जिथे आपली किंमत नाही तिथे जायचं नाही आहे. मी कायम हेच सांगत आली, आपला स्वाभिमान जपा, आपला स्वतःचा अपमान होऊन देऊ नका. आपली जवळची व्यक्ती कोण फ्रेंड्स? फक्त आपल्या घरातले आपले आई वडील, याच्या व्यतिरिक्त कोणीही आपलं नाही. कोणी आपलं नाही याच्या व्यतिरिक्त. कधी कधी बघा, आपले भाऊ बहीणसुद्धा आपल्याशी परक्यासारखं वागतात. काही गोष्टी एकमेकांना पटत नसतात. एखादा दुश्मन पण असा वागू नये असे भाऊ बहीणसुद्धा वागतात एकमेकांशी.
नाती नक्की जपा तुम्ही, पण जर तिथे व्हॅल्यू आपल्याला नसेल ना, तर पूर्ण IGNORE करा. लक्ष नाही द्यायचं आपल्याला, काही रिॲक्ट नाही करायचं आहे, जेवढ्यात तेवढं बोलायचं आहे. त्यांनी विचारलं आहे, हां, फक्त तेवढंच उत्तर द्या आणि मोकळं व्हा. जास्त एक्सायटेड होऊ नका कोणत्याही गोष्टीसाठी. हे तुम्ही ट्राय, असं वागून बघा तुम्ही समोरच्या व्यक्तीशी, समोरच्या व्यक्तीमध्ये काय फरक जाणवतो आहे हे तुम्हाला थोड्या दिवसांनी समजेल. अशी वागणूक ठेवून बघा तुम्ही, काही भांडण होणार नाही, काही वाद होणार नाही, काही होणार नाही. उलट भांडण होण्यापासून वाचतील. तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा वाईट वाटणार नाही, समाधान मिळेल. Just ignore. IGNORE करायला शिकायचं आहे आपल्याला. वाईट गोष्टींकडे IGNORE करायला शिकायचं आहे आपल्याला. ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो आहे, ज्या गोष्टीमुळे आपलं नुकसान होतं आहे, नक्की ट्राय करून बघा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला मी नेहमी पॉझिटिव्हच गोष्टी सांगणार आहे, नेहमी चांगल्याच गोष्टी सांगणार आहे. ह्या व्हिडिओमधून आपण सगळे पॉझिटिव्ह वाईब्स, सगळ्या चांगल्याच गोष्टी शिकणार आहोत. तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर मला सांगा, आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करून तसे व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न करेन. तुमच्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत, काय त्रास आहे, काय आहे, नक्की सांगा. तसे व्हिडिओ आपण नक्की बनवू. तुमच्या सपोर्टची गरज आहे फ्रेंड्स. चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. जे काही प्रश्न असतील ते कमेंट करा, कमेंट करून सांगा मला. माझं काही चुकत असेल तरी सांगा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.